शेतकऱ्यांच्या हिशोबपट्टीतून हमाली, तोलाई, लेवी आणि वाराई कपात करण्याला नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमधील व्यापाऱ्यांनी नकार दिलाय. त्याच्या निषेधार्थ माथाडी कामगारांनी बाजार समिती बंदची हाक दिली आहे. दोन हजार आठ पासूनची थकीत लेवी बाजार समित्यांमधील व्यापाऱ्यांकडून वसूल करण्याचे आदेश निफाड इथल्या दिवाणी न्यायालयानं दिल्यात. त्यानंतर हा पेच निर्माण झाला. सध्या तरी नाशिक जिल्ह्यापुरता मर्यादित बंद असला तरी हळूहळू त्याचे लोण राज्यातील इतर बाजार समित्यांमध्ये उमटण्याची चिन्ह आहेत.
शेतीमालाला योग्य भाव मिळण्यासाठी बाजार समित्यांची स्थापना झाली. त्या ठिकाणी स्पर्धात्मक लिलाव पद्धतीनं शेतमालाचे दर ठरवले जातात. शेतकऱ्याच्या हिशोबपट्टीतून हमाली, तोलाई आणि लेव्ही वसुली केली जाते. ही रक्कम माथाडी कामगारांसाठी माथाडी बोर्डाकडे भरली जाते, तर वाराईची रक्कम वाहनधारकाकडून दिली जाते. सन दोन हजार आठमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं शेतकऱ्याच्या पट्टीतून लेव्ही कपात करण्याचा निर्णय दिला. त्यानंतर शेतकऱ्यातून उठाव झाला. राज्य शासनानं त्यामध्ये हस्तक्षेप करत खरेदीदार ग्राहकाकडून लेव्ही वसूल करण्याचे निर्देश दिले. काही बाजार समित्यांमधील व्यापाऱ्यांनी या धोरणाची अंमलबजावणी केली. मात्र नाशिकसह काही जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील व्यापाऱ्यांनी खरेदीदार ग्राहकाकडून लेव्ही वसूल करण्यास नकार दिला. माथाडी कामगारांनी या मुद्द्यावर निफाड इथल्या दिवाणी न्यायालयात याचिका दाखल केली होती. लेव्हीची थकीत रक्कम दंडासह बाजार समित्यांमधील व्यापाऱ्यांकडून वसूल करण्याचे आदेश दिलेत. एकतर शेतकरी अथवा खरेदीदार ग्राहकाकडून लेव्हीची रक्कम वसूल केलेली नाही, मग ही रक्कम कुठून द्यायची असा प्रतिप्रश्न व्यापारी वर्गानं केलाय. न्यायालयाच्या या निर्णयानंतर शेतकऱ्याच्या हिशोबपट्टीतून हमाली, तोलाई आणि लेव्ही कपात न करण्याचा निर्णय व्यापाऱ्यांनी घेतलाय. केलेल्या कामाचं दाम मिळणार नसल्यानं बाजार समित्यांमधील माथाडी कामगारांनी काम बंद केलंय. सध्या तरी नाशिक जिल्ह्यातील पंधरा बाजार समित्यांचं कामकाज ठप्प झालंय. कांदा, बटाटा आणि इतर शेतमाल त्या ठिकाणी पडू नये. इतर बाजार समित्यांमधील तोलाई, वाराईसह अन्य काही प्रश्न आता चव्हाट्यावर येऊ लागलेत. त्यामुळे माथाडी कामगारांच्या आंदोलनाचं लोण इतर बाजार समित्यांमध्ये पसरण्याची शक्यता आहे.